yawal येथील पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड या रोजगार हमी योजनेच्या आढावा बैठकीत गैरहजर असल्याबाबत त्यांना नोटीस काढण्याच्या सूचना रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी दिल्या होत्या. दरम्यान त्या बैठकीला आपण जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेवरून परीक्षा ड्युटीला होतो म्हणून तेथे गैरहजर राहिलो होतो व याबाबतची माहिती आपण संबंधितांना कळवली होती. असे असताना नोटीस काढण्याचे जे आदेश दिले आहे याबाबत आपल्याला कल्पना नाही. वास्तविक रोजगार हमी योजनेचे सर्वाधिक कामं पंचायत समितीच्या माध्यमातून आपण करत आहोत आणि आपल्याकडे स्वाक्षरी अभावी एकही फाईल प्रलंबित नसल्याचे त्यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी बुधवार दिनांक 24 जुलै रोजी दुपारी 3 वाजता याबाबत खुलासा दिला. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये सोमवार दिनांक 22 जुलै रोजी रोजगार हमी योजनेच्या उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे यांनी यंत्रणेची बैठक बोलावली होती. त्यांनी या ठिकाणी रोजगार हमी योजनेच्या कामकाजाचा आढावा घेतला. दरम्यान बांबू लागवड संदर्भातील प्रकरण हे गटविकास अधिकारी यांच्या स्वाक्षरीमुळे प्रलंबित राहिल्याचे त्या ठिकाणी सांगण्यात आले आणि त्यांनी या बैठकीत गैरहजर असलेल्या गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांना नोटीस काढण्याच्या सूचना केल्या होत्या. दरम्यान याबाबत बुधवार दिनांक 24 जुलै रोजी गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले आहे की जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्या सूचनेवरून आपण 22 जुलै रोजी परीक्षा ड्युटीला होतो म्हणून त्या ठिकाणी आपण गैरहजर होतो आणि याबाबतची कल्पना संबंधितांना देण्यात आली होती. त्याचप्रमाणे आपण आपल्या स्वाक्षरीमुळे रोजगार हमी योजनेचे कामं रखडल्याच्या आरोपाचं खंडन करीत आहोत. आपण जास्तीत जास्त कामं पंचायत समितीच्या माध्यमातून रोजगार हमी योजनेचे केले आहे व माझ्याकडे एकही स्वाक्षरीच्या करिता फाईल अडकलेली नाही असे त्यांनी सांगितले.
22/7/2024 रोजी हे उपजिल्हाधिकारी रोहे यांच्या अध्यक्षतेखाली 12 वाजता तहसील कार्यालय येथे यंत्रणेची MREGच्या संदर्भात मीटिंग होती.
बरोबर.
त्या मीटिंगला मी उपस्थित नव्हते, कारण माझी सीओच्या आदेशाने हे जिल्हा परिषदच्या परीक्षांसाठी माझी ड्युटी होती जळगावला, नशिराबाद ला न्यू इंग्लिश स्कूल, नशिराबाद उज्ज्वल इंडस्ट्रीजच्या इथे. त्यामुळं मी उपस्थित राहू शकले नाही.
बरं, ते अनेक तक्रारी आहे आपल्याबद्दल. असे लोक तिथे म्हणाले का ते वेळेवर उपस्थित राहत नाही बा, तिथे ग्रामीण भागातील नागरिक फिरतात इकडे तिकडे कामाच्या आपल्या स्वाक्षरीसाठी, तर ते त्याचं काय आपलं म्हणणं आहे?
आजपर्यंत माझ्याकडे एकही फाईल प्रलंबित नाही किंवा परिपूर्ण जी फाईल आहे ती कुठलीच माझ्याकडे प्रलंबित नाही आहे. नोटीसचा तहसीलदारांचा नोटीसचा काही संबंध नाही आहे. माझे वरिष्ठ CO आहेत. सद्यस्थितीला रोजगार हमीच्या संदर्भात सध्या 2048 कामं सुरू आहेत.
हां.
त्यातली पंचायत समिती स्तरावर 1941 म्हणजे 94% कामं ही ग्रामपंचायत स्तरावर होतात आणि त्याची यंत्रणा पंचायत समिती ती राबवते.
बरं. बरं.
आणि यंत्रणा स्तरावर बाकी ग्रामपंचायत सोडून बाकीच्या यंत्रणा ह्या 107 कामं त्या करत आहेत.
बरं. काय विषय आहे हा?
प्रस्ताव सादर केलेला आहे.
बांबू लागवडीचा प्रस्ताव सामाजिक वनीकरणकडे सादर केलेला आहे.
दरम्यान आपल्यावर केले गेलेले आरोप हे खोटे असल्याचे त्यांनी यातून स्पष्ट केले आहे.